आज या येवला शहरामध्ये बिरसा मुंडा यांची, या क्रांतिकारकांची जयंती आज या ठिकाणी साजरी केली. आज मी बघतो, गेल्या अनेक वर्षांपासून आपली ही जयंती कोणीही साजरी करीत नव्हतं, परंतु आपल्यावाले या तालुक्याचे भूमिपुत्र ॲडव्होकेट माणिक भाऊ शिंदे यांनी आपल्या क्रांतीवीरांची जयंती साजरी केली. हा आमचा आदिवासींचा खूप अभिमानाचा हे आहे. तरी आपण सर्वजण आदिवासी बांधव माणिक भाऊ मागे संपूर्ण तालुक्यातील उभे आहेत आणि तुतारी या चिन्हापुढे बटन दाबून प्रचंड मताने विजय करा. महादंडनायक एकलव्यांचा, बिरसा मुंडांचा.
यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येवल्यामध्ये येण्याची संधी मिळाली. 20 नोव्हेंबरला येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होते.
आमचे जगदीश मोरे.
या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी व घटक मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे ही उमेदवारी करत आहे. माझी सर्वच मतदारसंघातील आदिवासी बांधव असतील किंवा सर्वांनाच विनंती की माणिक भाऊ हे आपल्यातले आहे, सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून ते काम करतात, एक चांगल्या स्वभावाचे आहे. तर माझी विनंती की येणाऱ्या 20 तारखेला भाऊंचा अनुक्रमांक 2 आहे, ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे, त्यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या, ही विनंती करतो. आणि ती जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.